सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये परिचारिका संघटनेचे आंदोलन, मागण्यांसाठी लढा सुरूच. आंदोलनाचा आज पाचवा दिवस पूर्ण. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना सोलापूर शाखेच्या वतीने विविध प्रलंबित मागण्यांसाठी सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलच्या दालनात तीव्र आंदोलन सुरू आहे. आज 22 जुलै आंदोलनाचा पाचवा दिवस पूर्ण झाला असून परिचारिका आपल्या हक्कासाठी ठामपणे उभ्या आहेत. या आंदोलनामध्ये महिला व पुरुष परिचारक मोठ्या संख्येने सहभागी झाले असून शासनाच्या उदासीन भूमिकेचा त्यांनी तीव्र निषेध व्यक्त केला आहे. संघटनेच्या वतीने मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा देण्यात आला आहे. संघटनेच्या मुख्य मागण्या म्हणजे रिक्त पदांची तातडीने भरती, सेवा शर्तीतील सुधारणांची अंमलबजावणी, सुरक्षित व सन्मानजनक कामाचे वातावरण तसेच नियमितीकरण प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करणे या आहेत. सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमधील रुग्णसेवेला अडथळा येऊ नये म्हणून आंदोलन शांततेत आणि नियमानुसार पार पाडले जात आहे. मात्र मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा संघटनेने दिला आहे.
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा, महाराष्ट्र राज्य परिचारिका एकजुटीचा हम सब ओ शासको, ओ शासको, होश में आके बात तो तुमको न्याय तो तुमको नहीं देंगे तो नहीं देंगे तो
विजय असो. एक है. होश में आओ. होश में आओ. बात करो. करनी होगी. देना होगा. चीन करेंगे. चीन करेंगे.
निघालेल्या एक अध्यादेश होता, ज्याच्यामध्ये आपल्या इथंच आपल्या शेजारी धाराशिवमध्ये जे नवीन वैद्यकीय महाविद्यालय चालू झालंय, तिथं कंत्राटी पद्धतीने तब्बल त्यांनी 200 अधिपरिचारिका आणि परिसेविका तसंच सहाय्यक अधिसेविका ह्या पदांची भरती केली जाते. जे त्याच्या ॲडव्हर्टाइजमेंट निघाल्या, त्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये त्यांनी ज्या बेसिक रिक्वायरमेंट दिल्या त्या इतक्या काय म्हणतात वास्तवाशी असंबंध आहेत की त्यांना एवढं पण माहीत नाही की कोणत्या पदासाठी किती कालावधीचा अनुभव पाहिजे आणि किती कालावधी काम केल्यानंतर ना कुठल्या अनुभवानंतर तुम्ही कोणत्या पदासाठी काम योग्य होता हे त्यांना माहीत नाही. त्यामुळे त्यांनी मनाप्रमाणे मनाला वाटेल तसं हे होतं. आणि बऱ्याच वेळेला असंही लक्षात आलेलं आहे की त्या पदांवरती जेव्हा तुम्हाला कॉन्ट्रॅक्टमधनं पण घेतलं जातं तेव्हा एक मोठी रक्कम तुमच्याकडनं घेतली जाते आणि मग त्याच्या बदल्यात तुम्हाला ते कॉन्ट्रॅक्टवरती पेमेंट दिलं जातं. ते पण देत असताना सरकारशी जेव्हा ते कॉन्ट्रॅक्टर एक कॉन्ट्रॅक्ट करतात त्याच्यामध्ये वेगळी रक्कम सरकारला सांगितली जाते आणि ॲक्च्युअल जेव्हा कॉन्ट्रॅक्टवरती ते लोकांना घेतलं जातं तेव्हा पगार वेगळाच किंवा ठरवलेल्या रकमेपेक्षा बराच कमी पगार दिला जातो. त्याच्यानंतर ना आमची मागणी आहे की आमच्याकडे बऱ्याचशा परिचारिका ह्या बाहेर गावावरनं येऊन काम करतात, त्यांच्यासाठी वास्तव्याची कोणतीच सोय नाही आहे. मग ते वास्तव्याची सोय असावी, त्यांच्यासाठी क्वार्टर्स असावे, ही आमची मागणी आहे. त्याचनंतरनं बऱ्याचशा आता परिचारिका हा संवर्ग अख्खा म्हणजे मेजॉरिटी महिलांचा आहे. तो महिला बऱ्याच वेळेला त्यांची लहान मुलं असतात, त्या लहान मुलांना घरी ठेवून काम करणं थोडं अवघड पडतं, कारण ड्युटी 8 ते 12 तासाची असते. मग अशा कालावधीमध्ये ज्यांची मुलं 1 वर्षापेक्षा लहान आहेत त्यांच्या मुलांना ठेवण्यासाठी आमच्याकडे पाळणाघर असावं आणि ज्याच्यामुळे त्या बाळांच्या संगोपनावरती आणि मातांना पण जेव्हा ते काम करत असतील त्यांना कामामध्ये पण 100% देता येईल, ते दोन्ही रोल व्यवस्थित पार पाडू शकतील, जेणेकरून जे लहान बाळ आहेत त्यांना वेळ पडल्यावरती जे बेसिक रिक्वायरमेंट आहे देण्यासाठी त्यांना हे येईल, या आमच्या मागण्या आहेत. त्याचबरोबर 80-20चा मुद्दा आहे. मागच्या महिन्यामध्ये सरकारने एक रिक्रुटमेंट RR काढला होता, ज्याच्यामध्ये जे काही नर्सेस आहेत त्याच्यामध्ये 80% महिला आणि फक्त 20% पुरुष अशी मागणी केली होती. हे न करता जेव्हा ॲडमिशन घेतली जाते तेव्हा ॲडमिशनच्या वेळेला तुम्ही सरसकट भरती होते, जेव्हा पुरुष आणि स्त्री यांना कोणताही भेदभाव न करता इक्वल चान्स असतो. मग जेव्हा सरकारी नोकरीमध्ये येण्याचा प्रश्न येतो तेव्हा हा 80-20 का? त्याचबरोबर आमच्याकडे जो आरोग्य विभाग आहे त्या आरोग्य विभागामध्ये दर 3 ते 5 वर्षांनी प्रशासकीय बदल्या केल्या जातात. एखादा परिचारक किंवा ही परिचारिका जेव्हा एका ठिकाणी काम करत असतो तेव्हा त्याची फॅमिली सेटल केलेली असते, लहान मुलं शिकत असतात. मग दर 3 वर्षांनी ती अख्खी फॅमिली मुलं वगैरे घेऊन नवीन ठिकाणी जाणं, तिथं सेटल होणं आणि त्या ठिकाणी गेल्यावरती पण त्यांना जे क्वार्टर्स मिळणं अपेक्षित आहे ते क्वार्टर्स न देता तिथं राहण्यासाठी त्यांना वणवण फिरावं लागतं, जागा हुडका आणि पोरांच्या शिक्षणाची नुकसानी होते. हे न होता.